नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला महत्त्वाची आणि मोठी अपडेट आज आपल्याकडे आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींना पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. काही लाडक्या बहिणी मात्र यापासून अजूनही वंचित राहणार आहेत. त्या कोणत्या बहिणी असणार आहेत, त्या त्यांना कशामुळे पैसे पडणार नाहीत आणि ज्यांना पडणार त्यांना कधीपासून पडणार? काही बहिणींना मात्र मेसेज यायला चालू झालेले आहेत. काळजी करण्याची गरज नाही, सर्व बहिणींना हे पैसे येणार आहेत. एकवीसशे रुपयाचा हप्ता तुमच्या अकाउंटला क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. सुधीर मुनगंटीवार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, दोन तीन दिवसात सर्व बहिणींना हे पैसे पडणार आहेत. काळजी करू नका, सर्व बहिणींना एकवीसशे रुपये पडणार आहेत. चिंता करण्याची कोणतीही गरज नाही आहे. जाणून घेणार आहोत कधी पडणार आहेत लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता. एकवीसशे रुपयांचा हप्ता जो जाहीर झालेला आहे तो तुम्हाला कधी येणार आहे? आज मात्र साडेदहा वाजता बऱ्याच तीस टक्के महिलांना हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. थोडे नाही तर तीस टक्के महिला या आज साडेदहाच्या नंतर पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. दहा वाजून तीस मिनिट ही सर्वात महत्त्वाची टाईम महिलांसाठी असणार आहे. लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्त्याची प्रतीक्षा जी लागलेली आहे त्या बहिणींना मात्र सर्वच बहिणी पात्र ठरलेल्या आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना हे पैसे येणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही आहे. एकही बहीण यापासून वंचित राहणार नाही आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे काळजी करू नका, सर्व अपडेट आपण तुमच्यापर्यंत लवकर घेऊन येत असतो. त्यामुळे चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरूच नका, कारण सर्वात महत्त्वाची आणि ओरिजिनल माहिती आपण देत असतो. आधीच आपण सांगितलं होतं की एकही महिला या सहाव्या हप्त्यापासून वंचित राहणार नाही आहे. सर्व महिलांना सहावा हप्ता भेटणार आहे. आधीच आपण तीन व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं आणि कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ती अपडेट शेवटी आदिती तटकरे मॅडम यांनी दिलीच. सर्वात महत्त्वाची आणि खात्रीशीर माहिती आपण देत असतो. काळजी करू नका, दोन ते तीन दिवसात जवळजवळ साठ टक्के महिलांना हे पैसे वाटप होणार आहेत. परंतु काही महिला अजूनही या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याच महिलांचे खाते हे होल्ड आहे, काही महिलांचे खाते हे के वाय सी झालेली नाही आणि काही महिलांच्या खात्याला आधार लिंक नाही आहे. त्यामुळे बऱ्याच महिला यापासून वंचित राहू शकतात, कारण त्यांच्या अकाउंटला के वाय सी नसावी किंवा आधार अपडेट नसावं किंवा अकाउंट होल्ड असावं, काही कारणास्तव अकाउंट होल्ड बँकेमध्ये झालेलं असावं. त्यामुळे बऱ्याच महिलांना या कारणामुळे पैसे येण्यात उशीर होणार आहे आणि त्यांनी हे अकाउंट होल्ड काढून घेणं महत्त्वाचं आहे, के वाय सी करणं महत्त्वाचं आहे, आधार अपडेट करणं महत्त्वाचं आहे. आपली डी बी टी ऑन आहे का चेक करा. बँक अकाउंट एकदा तुमच्या बँकेत जाऊन सर्व चेक करा. सर्व जर तुमचं बँक अकाउंट क्लिअर असेल तर मात्र तुम्हाला अडचण नाही आहे, तुम्हाला पैसे येण्यापासून कोणी रोखू शकत नाही. परंतु तुम्हाला जो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म ॲप्रूव्ह पाहिजे आणि तुमचं अकाउंट क्लिअर पाहिजे, तरच हे सर्व पैसे तुम्हाला पडू शकतात, नाहीतर तुम्हाला या पैशापासून वंचित राहावं लागणार आहे. कोणत्या महिलांना पैसे येतील? सर्व ज्यांचं क्लिअर आहे त्यांना मात्र येणारच आहेत आणि ज्यांचं ज्यांना साडेसात हजार रुपये आलेले आहेत सर्वात जलद त्यांना हप्ता पडणार आहे आणि तीन हजार रुपये ज्यांना आले त्यांना पडणार आहे, साडेचार हजार आले त्यांना पण पडणार आहे. परंतु ज्यांना एकही रुपया आला नाही त्यांचा फॉर्म ॲप्रूव्ह आहे, सर्व क्लिअर आहे असं महिला आपल्याला कमेंटमध्ये सांगतात, परंतु सर्व क्लिअर असताना त्यांना पैसे आले कसं काय नाही, कशामुळे आले नाहीत, त्याचं कारण काय असणार आहे? तर तुमचं अकाउंट क्लिअर चेक करा, अकाउंट क्लिअर आहे का चेक करा. तुमचा फॉर्म ॲप्रूव्ह असेल तर मात्र चिंता करण्याची गरज नाही, तुम्हाला हप्ता यायला चालू होईल. परंतु के वाय सी करून घ्या, सर्व क्लिअर करून घ्या, तरच तुम्हाला हा हप्ता येऊ शकतो. महिला तर खुश होणार होणारच, कारण शासनाने गिफ्ट देण्याचं परत एकदा ठरवलेलं आहे. एकवीसशे रुपयांचं गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे, त्यामुळे महिला खुश तर होणारच आहेत. आता एक तीन दिवसात ते चार दिवसात जवळजवळ साठ टक्के महिलांना हे पैसे वाटप होणार आहे आणि कालपासूनच काही महिलांना पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. एकवीसशे रुपयांचा हप्ता सर्वच महिलांना जमा होणार आहे, एकही महिला या लाभापासून वंचित राहणार नाही आहे. परंतु आतापर्यंत आपण सांगितल्याप्रमाणे आणि ज्या निकष लागणार होते ते निकषसुद्धा लगेच लागणार नाहीत. All UPDATE MARATHIने तुम्हाला तीन चार दिवसापासून हीच अपडेट देत होतो, आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचलेली होती, ती माहिती आपण आधीच दिली होती. आदिती तटकरे मॅडमनी सांगायच्या अगोदर आपण माहिती दिली होती की तुम्हाला सहाव्या हप्त्याला निकष लागणार नाही आहेत. निकष कोणाला लागणार आहेत? ज्या महिलांच्या विरुद्ध तक्रारी येतील, ज्या जिल्ह्यातून जितक्या तक्रारी येतील तेवढ्याच तक्रारींचं निवारण केलं जाणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही, एकही महिला यातून वगळली जाणार नाही आहे. सर्वत्र चर्चा होती की पन्नास टक्के महिला वगळल्या जाणार, परंतु एकही महिला या लाभापासून वंचित राहणार नाही आहे. सर्वांना हे पैसे भेटतच राहणार आहेत, चिंता करू नका. सर्वांना या एकवीसशे रुपयांचा लाभ भेटत राहील. पंधराशे रुपये या हप्ता, सहावा हप्ता जरी पंधराशे रुपये पडणार असला तरी मात्र एकवीसशे रुपये बजेट जे शासनाचं सादर होईल त्यामध्ये तुम्हाला याविषयी घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही, सर्व महिलांना हे पैसे येत राहतील आणि योजना बंद पडणार नाही आहे. सर्व बहिणींना काळजी करण्याची गरज नाही आहे, चिंता करू नका. सर्व व्हिडिओ पाहिला, संपूर्ण व्हिडिओ पाहिला, असंच प्रेम आपल्यावर राहू द्या. चला तर धन्यवाद सर्वांचे.